अरे देवा, गॅस चालूच राहायला वाटतं. अशी कशी विसरली मी? किती हा पसारा. अरे हो, नित्याची ॲक्टिव्हिटी आहे ना, काल होती की उद्या आहे? उद्याच आहे. अरे बापरे, ॲक्टिव्हिटीचं सामान पण आणायचं आहे. कधी आणू? आत्ताच उतरावं लागेल. अरे पण पाणी येईल आता, काय करू देवा.
अगं म्हणजे तसा माझा म्हणायचा उद्देशच नव्हता. प्लीज प्लीज असा, अगं निदान ऐकून तरी घेशील का? कधीतरी का होईना अशी परिस्थिती तुमच्या बाबतीत पण घडत असेल ना? म्हणजे एकाच वेळी अनेक गोष्टी लक्षात ठेवायचा ताण, त्यातही आपल्या बाबतीमध्ये काहीतरी नकारात्मक गोष्ट जर घडली तर त्याचा ताण, या सर्व गोष्टींचा आपल्यावर, आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती होणारा जो त्रास आहे, त्यामधून होणारी जी चिडचिड आहे, सर्व गोष्टीतून घरातली कामं परत करायचं आहेच, म्हणजे ती काय आपली घरातली कामं कोणतरी दुसरे येऊन करणारच नाही आहे. अशा वेळेस नेमकं काय करावं? ताण आहे, हा स्ट्रेस आहे, याच्याशी आपण सामना कसा करावा? माझ्या स्वानुभवातून शोधलेली ही उत्तरं तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, hitgooj tumchyashi आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या डेली लाईफमध्ये मी अशा अनेक गोष्टी करत असते आणि त्यातून आलेलं थोडक्यात शहाणपण मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, संपूर्ण पहा. आपल्याकडे होतं काय माहिती आहे का, की स्त्रियांना ना सुपर वुमन आपण बनवलेलं आहे, कारण ती एकाच वेळी अनेक गोष्टी करत असते. मल्टीटास्किंग तिच्यामध्ये आहेच, ते तिला जमतंच आणि हे सगळं ती यशस्वीरित्या करायचा प्रयत्नसुद्धा करत असते. पण होतं काय माहिती आहे का, की जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं शरीरातल्या काही व्याधी वाढतात, आरोग्य आपलं खराब होतं आणि मग या सर्व गोष्टींचा एकाच वेळी अनेक गोष्टी लक्षात ठेवणं, त्याचासुद्धा ताण तिच्या शरीरावरती येतो, मनावरती येतो. मन थकतं, त्यामुळे थकवा येतो, चिडचिड होते आणि मग शरीर कुठेतरी थांब असं सांगतं, पण शेवटी आपल्या जबाबदाऱ्या आहेत आणि मग त्या जबाबदाऱ्यातून आपण नक्कीच सुटू शकत नाही. आणि अशा वेळेस अनेक गोष्टी तिच्या बाबतीत घडत असतात. अगदी थोडक्यात सांगायचं झालं ना तर अनेक बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवायचा सुद्धा ताण त्या स्त्रीवरती असतो. म्हणजे अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर मी काय स्वयंपाक करू ते, त्यापासून जर घरामध्ये एखादी वृद्ध व्यक्ती असेल, तिचे मेडिसिन्स मी आणून दिले आहेत की नाही, डॉक्टरकडे अपॉइंटमेंट दिली आहे की नाही, झाडांना मी पाणी घातलं आहे की नाही, माझ्या मुलाच्या शाळेमध्ये, मुलीच्या शाळेमध्ये कोणती ॲक्टिव्हिटी आहे, प्रोजेक्ट करण्यासाठी मी मदत केली आहे की नाही, त्यांनी नीट सबमिट केला आहे की नाही, म्हणजे एक ना अनेक अशा अनेक गोष्टी लक्षात ठेवण्याचा ताण आपल्या मेंदूवरती पडत असतो. आणि मग अशा वेळेस काय करायचं नेमकं, तर सगळ्यात पहिलं जर करायचं असेल तर प्लॅनिंग. हे प्लॅनिंग जे आहे ना, हे जे नियोजन आहे, हे फक्त आपल्या कामाच्या संदर्भात नाही आहे, तर आपले दिवसातले जे चोवीस तास आहे, हे चोवीस तास आपण कसे घालवणार आहोत या संदर्भातलं प्लॅनिंगसुद्धा करायची गरज असते. अगदी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे टू do list बनवणं, म्हणजे उद्या मी काय करणार आहे हे मी आज ठरवणं.
हे महत्त्वाचं आहे. पण बरेच वेळा ना प्रिपेरेशन करायची गरज असते. Weekly planning, monthly planning, daily planning करणं गरजेचं आहे. एखादं फंक्शन आहे या महिन्यामध्ये, त्यावेळी तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज आहे, कोणती गो कोणत्या गोष्टींची तयारी करायची गरज आहे, हे महिनाभर आधी ठरवावं लागतं. अगदी साधी गोष्ट घ्या की तेव्हा मला कोणता ड्रेस घालायचा आहे किंवा मला कोणती साडी नेसायची आहे याचंसुद्धा प्लॅनिंग करावं लागतं, नाही तर आयत्या वेळी ब्लाऊज शिवून मिळत नाही. मी खरं तर एक साधं सोपं उदाहरण दिलं ही गोष्ट समजण्यासाठी. मला सांगायचा उद्देश इतकाच आहे की मंथली प्लॅनिंग करणं गरजेचं आहे की या महिन्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या कोणत्या केल्या पाहिजे. वीकली प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. बरेच वेळा या आठवड्यामध्ये कोणती महत्त्वाची कामं आहेत, एखादा सणवार आहे तर त्यावेळेस मला कोणत्या वस्तू हव्या आहेत, कोणती तयारी करण्याची गरज आहे, हे त्यानुसार ठरतं. त्यामुळे वीकली प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. डेली प्लॅनिंग करणं गरजेचं यासाठी आहे की अचानक एखादी परिस्थिती आपल्या घरामध्ये निर्माण होते, म्हणजे अचानक पाणीच आलेलं नाही, पाईप गॅस बंद आहे, मला माहितीच नाही, अशा वेळेस प्रिपेरेशनची गरज असते. आणि जर तुमच्याकडे आधीच ठरवून ठेवलेलं असेल की मी उद्या हे हे करणार आहे किंवा उद्या माझं हा स्वयंपाक असेल किंवा संध्याकाळी सकाळी मला वेळ नाही मिळणार आहे, मी संध्याकाळी आल्यानंतर मी हे करेन, तर त्यासाठी आदला दिवस तरी प्रिपरेशनसाठी हवा असतो. म्हणून थोडक्यात मंथली टू do list असणं, वीकली प्लॅन, आठवड्याचा जो प्लॅन असेल तो, महिन्याचा जो काही महिन्याचं जे काही नियोजन असेल ते, हे अंदाजे आपल्याकडे असलं पाहिजे आणि त्यासाठी वही आणि पेन वापरणं गरजेचं आहे. ते शक्य नसेल तर आपण आता स्मार्टफोन वापरतो, मग नोट्समध्ये तुम्ही लिहू शकता. अगदीच नाही मला हे करायचा भयंकर कंटाळा आहे तर निदान तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी रिमाइंडर तुम्ही लावू शकता. साधी सोपी गोष्ट आहे की कॅलेंडरवरती आपण त्याची नोंद करू शकतो की या वीकमध्ये माझ्या मुलीची ही ॲक्टिव्हिटी आहे, त्यासाठी मला या या वस्तूंची गरज आहे. तसं जर मी कॅलेंडरवरती लिहून ठेवलं तर त्याच्यासाठी जे प्रिपरेशन आहे ते दोन दिवस अगोदर माझ्या लक्षात येतं आणि ते तशा पद्धतीने मी आणू शकते. म्हणजे थोडक्यात मला सांगायचा उद्देश हा की प्रत्येक गोष्टीचं नियोजन करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही वर्किंग वुमन आहात, तुम्ही फुल टाईम जॉब जॉब करता किंवा पार्ट टाईम जॉब करता, प्रत्येक स्त्रीला प्लॅनिंगची गरज असते. आणि फक्त कामाचं नियोजन नाही तर ते चोवीस तास मी कसे घालवणार आहे ह्याचंसुद्धा प्लॅनिंग थोडक्यात असलं पाहिजे. पुढच्या काही मुद्द्यामध्ये हे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे सर्व जबाबदाऱ्या स्वतःच्या डोक्यावरती घेऊ नका. त्यासाठी घरामधल्या सदस्यांची तुम्ही मदत घेऊ शकता. बरेच वेळा होतं काय की आपल्याला स्वतःला वाटत असतं की हे काम मीच छान परफेक्ट करू शकते, माझ्याशिवाय ना माझ्या घरातली ही कामं होणारच नाही. या सगळ्यामध्ये होतं काय की मीच करेन मीच करेन या सगळ्यामध्ये खूप ताण आपण स्वतःहून घेतो. एखादं फंक्शन असेल तर त्याचं प्रिपरेशन करणं, हे हे पण मी करेन, ते पण मी करेन, ते पण मी करेन, असं करून तुम्ही आजच्या ज्या वेळेस फंक्शन असेल ना त्याच वेळेस नेमकी तुमची तब्येत खराब असते. असं कितीतरी वेळा मी आजूबाजूला बघत असते. म्हणूनच मला सांगायचा उद्देश आहे की सगळ्या गोष्टी मीच करेन हा जो प्रकार आहे तो सोडून द्या. घरातल्या प्रत्येक सदस्याला काही ना काहीतरी रोजची कामं देण्याचा प्रयत्न करा. अगदी म्हणजे तुमच्या घरातली लहान मुलं जरी असतील, ती पाच सहा वर्षाची जरी असतील तरी तिला दिवसभरातलं एक तरी काम हे तू करायचं आहे म्हणून तुम्ही सांगा आणि सवय करा, जेणेकरून आपल्या घरातल्यांनासुद्धा लक्षात येईल की हो, या कामासाठी इतका वेळ लागतो आणि हे इतकं करावं लागतं. त्यामुळे ती जाणीव त्यांनासुद्धा होईल, तुमच्यावरचा ताण कमी होईल आणि जबाबदाऱ्या, घरातल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, कामाच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या थोडक्यात वाटून दिल्या जातील. घरातलं वातावरण जे आहे ते खूप छान सुधारतं, कारण प्रत्येकालाच मग त्या घरातल्या प्रत्येक कामाची जबाबदारी येते. त्यामुळे सगळ्याच गोष्टी मीच करणार हा हट्ट सोडा. तिसरी टिप म्हणजे सर्व कॉन्टॅक्ट नंबर आपल्या मोबाईलमध्ये आहेत की नाही याची खात्री करून घ्या. दिवसभरामध्ये अशा अनेक गोष्टी आपल्याला लागत असतात, कधी कोणती परिस्थिती निर्माण होईल याचा काहीही थांगपत्ता नसतो किंवा दुसऱ्यांसाठी सुद्धा आपण मदत करू शकतो जर आपल्याकडे सर्व कॉन्टॅक्ट्स असतील तर. म्हणजे अगदी प्लंबर, इलेक्ट्रिशियन, एखादा गॅस सिलेंडर देणार, प्रोव्हाइड करणारी एखादी व्यक्ती असेल की पटकन तुम्ही फोन केला आणि गॅस संपला आहे, त्या व्यक्तीशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सांगायचा उद्देश असा की कॉन्टॅक्ट आपल्याला बरेच लागतात. म्हणजे नेहमी रोज बा जी भाजी देणारी एखादी मावशी असेल तीसुद्धा आपल्या ओळखीची असेल तर त्या व्यक्तीचा नंबर घेणं. त्याच्यामुळे होतं काय की आपला जो वेळ आहे ना तो वेळ वाचतो आणि वेळ वाचल्यामुळे आपली कामं पटापट होतात. आणि दुसरी गोष्ट की एखादी तुमच्या घरातली एखादी मेन व्यक्ती येणार, मग सर्व जो समस्या आहे त्याचं निवारण होणार, त्याच्यापेक्षा तुम्ही बऱ्याच गोष्टी स्वतःहून हँडल करू शकता. तर तुमच्याकडे सगळे कॉन्टॅक्ट तुमच्याकडे असतील तर दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची गरज तुमच्याकडे येत नाही. त्यामुळे अर्थात त्या परिस्थितीमुळे निर्माण होणारा जो ताण आहे ना तो तुमच्यावर येत नाही, फॅमिलीवर सुद्धा येत नाही.
चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे
स्वतःला सुट्टी द्या. आता सुट्टी देणं म्हणजे खरं अतिशयोक्ती ठरेल एका स्त्रीसाठी, कारण कधीच सुट्टी मिळत नाही. आणि ऑफिसला सुट्टी असेल तर त्या दिवशी वर्किंग वुमन असतात, त्या बिचाऱ्या वीकली प्लॅन प्रिपरेशन करण्यामध्ये त्या बिझी असतात, त्यामुळे सुट्टी अशी कधीच त्यांना मिळत नाही. पण मला सांगायचा उद्देश असा की गृहिणी असू दे, वर्किंग वुमन असू दे, फुल टाईम जॉब करणारी किंवा पार्ट टाईम काम करणारी व्यक् कोणतीही स्त्री असू दे, तिने स्वतःसाठी थोडा वेळ तरी, काही तास तरी स्वतःला सुट्टी दिली पाहिजे सर्व कामांमधून. मी स्वतः हे करते. रविवारची एखादी संध्याकाळ स्वतःसाठी ठेवा. सगळं मील प्रिपरेशन तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे, दोन वेळेस समजा जेवण झालेलं आहे, रविवार थोडा निवांत असतो, तो वेळ स्वतःसाठी द्या. एक तीन चार तास स्वतःसाठी द्या. खूप दिवस झाला आहे मी मूवी पाहिलेला नाही आहे, माझा आवडता आहे किंवा बघायची इच्छा आहे, तो त्या दिवशी बघू शकता. छान गाणं गायची इच्छा आहे, कराओके सिस्टीम जर तुमच्याकडे असेल तर त्याचा वापर करा आणि गाणं ऐकू शक गाऊ शकता तुम्ही किंवा ऐकू शकता. स्किन केअरसाठी थोडा वेळ द्यायला काय हरकत नाही. म्हणजे जी कामं स्वतःला कराय स्वतःसाठी करायची इच्छा आहे, ज्या किंवा स्वतःचे काही छंद जर जोपासाय जोपासायचा असेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. पण स्वतःला वेळ देणं खूप खूप गरजेचं आहे. हे मी स्वतः करते, त्यामुळे थोडंसं रिलॅक्स वाटतं. मी स्वतः असं करत होती की शनिवार रविवार आले की जी वीकली जी प्रिपरेशन आहे ती त्याच वेळेस करायची. पण मग नंतर नंतर माझ्या लक्षात यायला लागलं की अरे मग असं असेल तर मग आठवड्यातले सातही दिवस आपण कामच करतो आहे, मग आपण स्वतःसाठी वेळ कधी देतो आहे? म्हणून स्वतःला वेळ देणं खूप गरजेचं आहे की हा निवांत वेळ माझा आहे, त्या वेळेत मला जे करायचं आहे ते मी छानपणे करणार. अगदी मस्त फेरफटका मारून येईन गार्डनमध्ये जाऊन, तेही चालेल, जे तुम्हाला आवडेल त्यावेळेस करा, पण मी टाईम महत्त्वाचा, स्वतःसाठी वेळ देणं महत्त्वाचं. त्यामुळे आरोग्य खूप छान राहतं, मन फार फ्रेश राहतं. सगळ्यात शेवटची टीप आहे, पण ती अतिशय महत्त्वाची आहे की मुळात ताण हा कशामुळे निर्माण होतो? तर ताण हा बरेच वेळा एखादा स्ट्रेस आपल्याला येतो. का येतो? तर आपल्या आरोग्याकडे, आपल्या श आपल्या शरीराकडे आपण काळजी घेत नाही. सुरुवातीच्या काळामध्ये आपलं शरीर फार आपल्याला साथ देतं, त्यामुळे बरेच मल्टीटास्किंग आपण करत असतो, त्याचा आपल्याला त्रास होत नाही. पण जसं वय वाढतं तसे आपले मसल्स थोडे डाऊन होतात आणि मग हळूहळू आपल्या आपल्यालासुद्धा त्या गोष्टीचा ताण यायला लागतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि त्यासाठी उत्तम डाएट करणं किंवा एक्सरसाइज करणं, पुरेशी झोप घेणं, मेडिटेशन करणं या सर्व गोष्टी फार फार महत्त्वाच्या आहे. खरं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो मी कदा कदाचित पहिल्यांदाच म्हणाला बोलायला हवं होतं, पण ज्यांना एक्सरसाइज करायला आवडत नाही कदाचित हा मुद्दा ऐकल्यानंतर त्यांनी हा माझा व्हिडिओ स्किप केला असता, म्हणून हा खरं मी शेवटी घेते मुद्दा. पण मला सांगायचा उद्देश इतका असाच आहे की मला स्वतःला एक्सरसाइज करायला अजिबात आवडत नाही, पण तरीसुद्धा वय वाढतं आहे, आपले प्रॉब्लेम्स वाढत आहेत, म्हणून मी स्वतःला मोटिवेट करते आणि एक्सरसाइज करायला सुरुवात मी केली. पहिली दहा मिनटापासून सुरुवात केली की दहाच मिनटं करणार मी, अजून नाही करणार. दहाची पंधरा झाली, वीस झाले आणि आता तीस मिनटावर, पंचेचाळीस मिनटावरती मी एक्सरसाइज करायचा प्रयत्न करते. त्यासाठी मी असे हे रेझिस्टंट बँड आहे ते मी वापरते. या बँडचा फायदा असा होतो की आपली जी बॉडी आहे ती स्ट्रेच करण्यासाठी थोडक्यात मदत होते. तुम्ही बाजूला इथे व्हिडिओ बघत असाल, हा जो बँड आहे ना हा थोडा थोडक्यात आपल्याला सपोर्ट करतो. पाय वरती घ्यायचा आहे तो मी कुठपर्यंत घेऊ शकते, या बँडच्या साहाय्याने तो तिथपर्यंत मी पाय वरती घेऊ शकते किंवा हात मी तेवढा स्ट्रेच करू शकते. तर ह्या बँडमुळे मला खूप फायदा झाला. तुम्ही ऑनलाईनसुद्धा असे बँड घेऊ शकता. मला स्वतःला एक्सरसाइज आवडत नसल्यामुळे मी नॉर्मल एक्सरसाइज एक दहा मिनटं याच्यावर करते आणि डान्स मात्र मला फार आवडतो, म्युझिक मला आवडतं, त्यामुळे मी एखादा ॲरोबिक डान्सचा एखादा यूट्यूबवरतीच एखादा व्हिडिओ ऑन करते की त्या तीस मिनटामध्ये वीस मिनटामध्ये डान्सच्या जोशमध्ये बरंच आपलं शरीर ॲक्टिव्ह होतं आणि थकतं आणि त्यामुळे आपोआप तो एक्सरसाइज आपल्या शरीरातून होत जातो. तर अशी युक्ती मी स्वतः करते.
तुम्हीसुद्धा असं करून बघू शकता. उत्तम डाएट घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. यावरती एक सविस्तर मी व्हिडिओ नक्की बनवेन. पण साखर तेरा दिवसच मी सोडली आणि त्याच्यामध्ये माझं दोन किलो वजन कमी झालं. तर त्याचा मी त्याचा मी एक व्हिडिओ केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुमची इच्छा झाली तर तो प्लीज बघा. त्यामध्ये सविस्तर मी सांगितलेलं आहे की मी त्यावेळेस डाएट कोणतं ठेवलेलं आहे. आणि एवढंच मी सांगेन की मी पूर्ण दिवस काय ना काय आपण तोंडामध्ये टाकत असतो, तर त्याऐवजी मी फक्त तीन मील घेते. तीन वेळाच खाण्यासाठी तोंड उघडायचं. एवढं जरी केलं ना तरी आपलं वजन कंट्रोल होतं. साखर सोडल्यामुळे मूड स्विंग जे होतात ना ते कम्प्लिटली बंद झालेले आहेत. जेव्हा आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करतो, योगासनं करायला सुरुवात करतो, आपल्या शरीरातली ऑक्सिजनची ची लेवल आहे ती वाढते आणि उत्तम झोप आपल्याला लागते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून जे जे करणं शक्य आहे ते ते तुम्ही जरूर करा. हा व्हिडिओ मी माझ्या स्वानुभवातून सांगितलेला आहे. मला आलेल्या समस्या आणि त्यातून मी स्वतःमध्ये कसे बदल करत गेली हे मी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे. तुमच्याकडे अजून काही मुद्दे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.